काय आहे, जरांगेची एकूणच जे समर्थन मिळालं मराठ्यांचं, त्याला असं वाटतंय की मी देव झालो. त्याच्या डोक्यात एवढी हवा गेलेली आहे की त्याला वाटतंय की आता आकाशाला माझ्या एवढा नेता कोणीच नाही, सर्व मीच आहे. म्हणजे देवही मीच आहे, दानवही मीच आहे, रावणही मीच आहे ना राक्षसही मीच आहे, असं सगळं वाटायला लागलं. या भावनेतून ते बोलतायत, ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करायला लागले, संपवून टाका, परवा करू नका, म्हणजे मारून टाकायला लागलं काय मराठ्यांच्या मराठा लोक तरुणांना हे असं हुसकावणी देऊन, त्यांना चिथावणी देऊन काय ओबीसी लोकांना मारून टाका असा आदेश द्यायचा की त्यांना? ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करतायत, काँग्रेस मराठ्यांना उभी केली, अरे सगळे मराठ्यांनी उभी केली काँग्रेस, सगळ्या समाजांनी उभी केली. मराठा समाजही होता, ओबीसी होता, आदिवासी होता, दलित होता, अल्पसंख्याक होता, सगळ्यांचं समर्थन लागलं, त्याला पुढे विरोध आहे. आणि काँग्रेसने सर्वाधिक मुख्यमंत्री पण काँग्रेसने दिले ना, हे कुठे लपून राहिलेलं आहे. त्यामुळे हा काय बडबड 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 जी चालली आहे म्हणजे अंगात आल्यासारखी. आणि ज्या पद्धतीचं माझी कुठल्याही भुजबळांच्या बरोबर गुप्त बैठक झालेली नाही, कधीच झालेली नाही. हे काहीतरी हवेवर बोलणं आणि लोकांना बनवणं, दिशाभूल करणं असा प्रकार तो आहे. त्यामुळे यामध्ये 1% तथ्य नाही. मी आणि भुजबळ एकत्र बसलो, भुजबळ साहेब, आणि आमचं गुप्त बैठक झाली. आमच्या समाजावर अन्याय होता, आम्ही बोलायचं नाही. आज 374 जातीचा हा प्रवर्ग आहे, त्यांची एक जात आहे मराठा, हा 374 जाती आहे. अनेक मराठा नेते सांगतायत की चुकीच्या दिशेने चाललेला आहे. जर जरांगेना आरक्षण आणि गरीब पोराचंच भलं पडलं आहे तर तुम्ही नोकरीविषयक आरक्षण मागा, शिक्षणामध्ये आरक्षण मागा, पण तुम्हाला ओबीसीतून आरक्षण कशासाठी पाहिजे? EWS मधून तुम्हाला 8.5% फायदा होतोय, ओपन मधून तुम्ही फायदा घेताय, आणि मग तुम्हाला आमचा राजकीयही आरक्षण सगळं घेऊन घ्यायचा, मग आम्हाला काही गुलाम बनवायचं आहे काय? यांच्या ताटाखालच्या मांजर होऊन जगू काय? काय यांना आम्हाला सर्व ओबीसीना यांच्या बैलगाडीच्या खालचा कुत्रा म्हणून आम्हाला टाकायचं आहे? काय करायचं याला? आणि काहीतरी बडबड करतो जरांगे, याची बैठक झाली, त्याची बैठक झाली, काँग्रेसला उभं केलं, जरांगेमुळे काँग्रेस उभी झाली काय? ज्या ज्या नेत्यांनी योगदान दिला त्यामध्ये अनेक समाजाचे लोक आहेत, मराठा समाजाचे आहेत, ओबीसीचे आहेत, ते सगळं आहे. आणि ह्यांनी ज्या पद्धतीनं वागतो आहे, जे काही समर्थन मिळालं आणि काय काय झालं तर मी काढेल, आमच्यापाशी सगळी हिस्ट्री आहे. आम्ही काही मराठा समाजाच्या विरोधात नाही. हा जो उभं करायला पाहतोय ओबीसी लोकांना की सर्व ओबीसी लोक मराठा समाजाच्या विरुद्ध आहेत अशा प्रकारचं काही ते दाखवतोय, हे ढोंग आहे. कोणीही मराठा समाजाच्या विरुद्ध नाही. मराठा समाजाच्या गरीब तरुणांना त्यांना हक्क मिळाला पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे. यासाठी वेगळे मार्ग आहेत, वेगळी व्यवस्था आहे. पण ते न करता इथूनच द्या आणि 94चं सांगतात. चॅलेंज ऑलरेडी झालेला आहे 94ला, 94च्या निर्णयाला. 1994 मध्ये जो निर्णय झाला, काही जातींची विभागणी करून त्यांना ते आरक्षण दिलं गेलं, त्याला चॅलेंज झालं, ऑलरेडी झालेला आहे. यांचा त्रास आपण वाचवला आहे. त्याला चॅलेंज करू, याला चॅलेंज करू, याला संपवून टाकू, त्याला मुळासकट संपवा, परवा करू नका, चिंता करू नका, परिणामाची चिंता करू नका. आणि ह्याला काय सांगायचं आहे का मराठा तरुणांच्या हातात बाम द्यायचे आणि जा ओबीसी नेत्यावर फेका, त्यांना मारून टाका, संपवून टाका, असं म्हणायचंय काय? ही कुठली चिथावणी आली? आणि म्हणजे कोण कारवाई करणार? अरे बडे बडे गेले या देशामध्ये, काय तुझा काय अभ्यास आणि कुठला काय आहे? याला संपवा त्याला संपवणं म्हणणं हे जे चाललं आहे हे अत्यंत चुकीचं चाललं आहे. सरकार म्हणून देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीचं ते चिथावणीखोर बोलतायत त्याला आवरण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे, गृहमंत्र्यांची आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे.
चिथावणीखोर बोलतायत, गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारवाई व्हायला पाहिजे का? कारण की उकसवतायत मराठा तरुणांना ओबीसी नेत्यांच्या विरोधात, असा त्याचा अर्थ निघतो.
नाही, आम्ही सरळ सांगतोय सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना, आम्हाला जर कुठलाही धक्का लागला तर याची सर्वस्वी जबाबदारी जरांगेची राहील आणि सरकारची पण राहील. त्यासाठी ह्या उचकवणारे चिथावणीखोर जे काही भाषण करतायत ते यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
हो, त्यांनी जो शब्द वापरला की फडणवीस आणि भुजबळ यांच्या टोळीतले तुम्ही भिडवा, जरांगे शब्द वापरला.
त्यांनी असंही म्हटलं,
काय
यांच्या टोळीपासून सावध राहा फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे सावध राहावं, अजितदादाला भुजबळ संपवून टाकेल असंही म्हटलं ते.
संपवा.
अजितदादाला भुजबळ संपवून टाकेल असंही म्हटलं.
काय कोणता त्यांचा विषय आहे, याला कशाला राजकारण करत बसायचं आहे? बघा, जिथे लाठीचार्ज झाला ना जरांगे, आता तिथून हिरो झाला जरांगे. लाठीचार्ज झालाच नसता तर कोण जरांगेंना विचारलं असता?
आणि काय झालं होतं आम्हाला माहित आहे. 10 उपोषणं केले 20 ठिकाणी. ज्या ठिकाणी लाठीचार्ज झाला तिथे मी सुद्धा गेलो होतो. मला सुद्धा सहानुभूती होती की नाही, हे चुकीचं झालेलं आहे. आणि तिथे जाऊन भेट दिली, जरांगेंची भेट घेतली मी. ते विसरलेत काय ते? पण त्यांनी ज्यावेळेस वारंवार भूमिका बदलली, पहिले म्हणले मराठवाड्यातली तरुणांच्या संदर्भात, मराठा तरुणांच्या संदर्भात न्याय मिळाला पाहिजे, त्यांना नोकरी मिळाली पाहिजे, आम्ही त्यांच्यासोबत होतो. EWS लागू झाला, सर्वांनी एक मताने आपल्या SEBC ला एक मताने आम्ही समर्थन दिलं, एक मताने. आणि त्यानंतर त्यांच्या सगळ्या मागण्यांच्या पाठीमागे आम्ही होतो. तर आमची मागणी एवढीच होती की बाबा तुम्ही ओबीसीतून घेऊ नका, हा एवढा मोठा समूह आहे, आम्हालाच मिळत नाही, आम्हीच उपाशी आहोत, आमच्याच लोकांची वाट लागली आहे, आमच्या लेकरं बाळांची काय गती आहे. जरा जाऊन महाराष्ट्र फिरल्यानंतर इतर समाजामध्ये कळेल जरांगेंना. त्यामुळे आम्ही म्हटलं की तुम्ही वेगळी व्यवस्था करा निर्माण त्यांच्यासाठी, वेगळ्यांना आरक्षण द्या, ओबीसीला आरक्षणाला कुठेही त्या ठिकाणी धक्का लावण्याची, धक्का न लावता त्यांना द्या. आम्ही कुठल्याही पक्षाच्या विरुद्ध आहोत, समाजाच्या विरुद्ध नाही. आम्ही जर आमच्या ओबीसी लोकांच्या साठी जर लढण्याची भूमिका आम्ही जर घेत आहोत, ते जसे म्हणतायत ते चुकीचं आहे, ते म्हणले ते 100% खरं आहे असं म्हणून चुप राहायचं का? तो GR काढला राज्य सरकारने, ओबीसीला उद्ध्वस्त करणारा GR आहे, ओबीसीचे संपूर्ण आरक्षण घालवणार आहे. कोणी तुम्हाला राजकीय दिसणार नाही, नोकरी दिसणार नाही, ना शिक्षणात दिसेल. ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. म्हणून मी मराठा बांधवांना सांगतोय, आम्ही मराठा समाजाच्या विरोधात नाही. तुमच्या मराठा समाजातील गरीब तरुण लोकांना सगळ्यांना जे मिळायचं ते देऊ दे. मुख्यमंत्र्यांनी परवा सांगितलं, भाषणातून सांगितलं, त्याचा उल्लेख मी मीटिंगमध्ये केला की महाराष्ट्रातील अजितदादा नाकारत आहे, मराठा समाजाच्या तरुणांना रोजगारासाठी महाज्योती सारथीसाठी आतापर्यंत आमच्याकडे जी माहिती आहे आणि ते मीटिंगमध्ये सुद्धा आम्ही बोललो आहे, 13,500 कोटी रुपये 1.5 लाख तरुणांना कर्ज देण्यासाठी 13,500 कोटी रुपये वाटले. या सरकारने ओबीसी साठी किती वाटले? किती ओबीसी तरुणांना रोजगार दिला आणि लोन दिला, कर्ज दिला? पुढे चाललंय. आणि तरी पण त्याच्या पलीकडे जाऊन सारथीची इमारत टोले जंग इमारत बांधली आणि महाज्योतीची इमारत 4 टेबलावर सुरू आहे, त्याला पैसे दिले नाही. एका खाजगी संस्थेला पैसे देऊन टाकले.
ओबीसीच्या हॉस्टेल बांधायसाठी पैसे नाही. आणि सारथीला कोल्हापूरची इमारत, पुण्याची इमारत, 500-500 कोटी रुपयाची इमारत बांधली, 800-800 कोटी रुपयाची, जवळपास 20,000 कोटी रुपये या मराठा समाजाच्या सवलतीसाठी दिले. 1% आम्ही विरोध केला नाही, कारण विरोध करायचं काही कारण नाही, दिलंच पाहिजे, ही आमची भूमिका. पण नाही, ओबीसीतूनच पाहिजे. आणि सरकार सुद्धा येळपटासारखं त्याच्या दबावाखाली चुकलाय, हे दुःख वाटतंय यांचं आम्हाला. सत्ता बित्ता काय, आमदारकी बिमदारकी आम्हाला काही त्याचं देणं घेणं नाही, राजकारण निजकारण काय पक्षभिक्ष काही देणं घेणं नाही. मी लढतो आहे ओबीसीच्या हक्कासाठी लढतोय, ओबीसीवर अन्याय होतो म्हणून लढतोय, हे लक्षात घेतलं पाहिजे.
मराठा नेत्यांच्या विरोधात जे मराठ्यांच्या विरोधात जे ओबीसी नेते जातील त्यांची आम्ही भेट करू अशा प्रकारचे वक्तव्य जे ते मनोज जरांगे यांनी केले आहे.
आता करू देत ना, काय करेल तो, मारूनच टाकेल ना, मनोज जरांगे टाकेल ना. त्यापेक्षा काय, ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढताना आमचा जीव गेला तरी चालेल, जीव घेणारा कोण आहे तर आम्ही चिठ्ठी लिहून ठेवू, जरांगेला फाशीवर चढवा म्हणून आमचा जीव गेल्यावर पहिली फाशी त्याला द्या, तो आमचा जीव घ्यायला सांगतो ना, तर सरकारने त्याच्यावर कारवाई करेल, गुन्हे दाखल करतील आणि करतील ना, चढवतील ना फाशी. तसंही काही गेलंच आहे, 8 दिवसांनी 10 दिवसांनी बिमारीचा सोंग करतोच तो.
नवीन भिडू भेटला आहे, तलवार आणि याची भाषा करतोय, यांना दंगली घडवायचा असा तुमच्या नाव घेऊन आरोप केला.
अरे नवीन भिडू काय, मी काय पाल बोलतोय, मी कुठल्या तलवारीची भाषा बोलली? कारण म्हणा एकतरी तलवारीची भाषा बोललेलं माझं वाक्य. मी ज्या वेळेस अंबडमध्ये सभा झाली, कुणी कोयत्याची भाषा केली, मी त्या सभेमध्ये गेलो नाही, दुसऱ्या सभेमध्ये, कारण हे शस्त्राची भाषा आपल्याला जमणार नाही. आम्ही एकमेकाचे महाराष्ट्रात राहतो, एकमेकाच्या आमचे संबंध अनेक वर्षाचे पिढ्यानपिढ्या आहे. घर म्हणजे गाव म्हणजे आम्ही सगळ्यांच्या एक मंदिरा समान त्या नात्याला जपतो. ह्यामध्ये एक तरी शब्द मला दाखवा की विजय वडेट्टीवारांनी कधी तलवारीची भाषा केली का, कधी बंदुकीची भाषा केली का? आम्हाला अजिबात हे जमत नाही. आणि संपवून टाकायचाच विचार आहे, मारून टाकायचं मारून टाका. ज्या त्यांच्या हातामध्ये 10-20 तोडके आहेत, तोडक्यांचा समूह असेल तर AK-47, मी कालही बोललो, पुन्हा काही ॲडव्हान्स बंदूक असतील तर देऊन टाका, उडवायला सांगून टाका, मग तुम्ही जिवंत राहा एकटेच. ही जी पद्धत आहे समाजाला भडकवण्याची, हे बंद केलं पाहिजे जरांगे पाटलांनी. हक्का मागायचा आहे तर तुम्ही न्यायिक मागा, आम्ही मागतो लढून, तुम्ही मोर्चे काढले आम्ही मोर्चे काढतो, त्यात काय मोठा गोष्ट आहे? आम्हाला आमच्या अधिकारासाठी लढण्याचा अधिकार नाही लोकशाहीमध्ये. नाही, आम्ही मोर्चा काढणारच नाही, आम्ही बोलूच नाही. म्हणजे तू कोण लागला रे खंडोबा, तूच बोलशील आणि आम्ही बोलणार नाही.
घटना घडली आहे चीफ जस्टिसला चप्पल फेकून मारल्याची, काय वाटतं?
ते तर हे बघा, निषेधार्थच आहे. अशा गोष्टीचा निषेध व्हायलाच पाहिजे, असं व्हायला नको. कारण जिथं न्यायदेवतेवरती विश्वास आहे अशा ठिकाणी अशा काही घटना होणं म्हणजे ते निषेधार्थच आहे आणि त्याचा निषेधच आहे.
दुसरा प्रश्न, तुम्ही जे काल म्हणाला होतात की अजित पवारांना छगन भुजबळ आणि परळीचं घराणं संपवण्याचा प्रयत्न करतायत, रोहित पवार सुद्धा म्हणाले की ते खरं आहे, पण त्याच्या पाठीमागे भाजपचा हात असावा.
नाही, ते हात कोणाचा आहे आणि पाय कोणाचा आहे हे मला नाही माहिती, पण आपण जे खरं आहे ते बोलतो कधी पण, आणि असं काही भेदभाव करत नाही. काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आहे ते बोललो आणि ते सत्यच आहे. आणि एक ना एक दिवस त्यांना पश्चाताप येईल माझ्या शब्दाचा, अजितदादांना त्यांना सुद्धा, शिंदे साहेबाला सुद्धा आणि फडणवीस साहेबाला सुद्धा, आणि विशेष करून अजितदादाला सुद्धा पश्चाताप येणार की हे सांगत होतं त्यावेळेस आपण ते काननिराळं टाकलं, पण एक काननिराळं टाकण्यासारखा विषय नाही आहे. खूप मोठं गंभीर असं षडयंत्र शिस्त आहे आणि ती लोकात चर्चा आहे ना, मी कुठं विश्वास ठेवा म्हणतो, ती लोकात चर्चा आहे. हा, आणि याचबरोबर पवारसाहेबासुद्धा पश्चाताप येत असत की जेव्हा लोकांना आपण आरक्षण दिलं, ज्याला दूध पाजलं ते सापासारखे आपल्यावरती उलटलेत, त्याच्यापेक्षा मराठ्यांनाच दिलं असतं तर बरं झालं असतं, हे सुद्धा त्यांना पश्चाताप येत असेल आता.
तुमच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी तायवाडेंनी केली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे वारंवार भडकाऊ भाषण करत आहेत, ओबीसी नेत्यांना संपवण्याची भाषा करत आहेत, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, गुन्हा दाखल करावा.
आणि छगन भुजबळ काय ज्ञानेश्वरी सांगतो काय वाव्या म्हणतो देव कर्ण म्हणा आधी त्याच्यावर गुन्हा दाखल. तो म्हणला का नाही अंबडच्या याच्यात कोयते काढू, तलवारी काढू, दांडे काढू, शेरीच म्हणत होता, पुण्याला पण म्हणला, कर ना गुन्हे दाखल. आणि कोणचं भडकाऊ भाषण आहे? आधी सुरुवात तुम्ही केली, भडको फिडको भाषण आपण केलं नाही. मराठ्यांच्या प्रामाणिकपणे खऱ्या व्यथा मी मांडल्यात, आता त्या पचनी पडाना. यांनी मराठ्याला धरून आयुष्यभर गुप्त पद्धतीनं मराठ्यांवरती अन्याय केलाय, मराठ्यांना त्रास दिलाय, जातीवाद यांच्या डोक्यात होता, म्हणूनच यांनी मला वाटतं 90च्या दशकात किंवा 80च्या दशकात माधव पॅटर्न आणला होता. यांना आतून मराठ्यांना संपवायचंय, हो पण यांच्या धमक नाही, म्हणून हे आतून काड्या करतात आणि संपवते. ते फक्त खऱ्या वेदना मी बोलतोय, पहिले कोणी बोलत नव्हतं. हे मराठ्यावर हमेशा अन्याय करायचे कोणत्या ना कोणत्या रूपाने, फक्त कळून देत नव्हते. आता फक्त मी जाहीर सांगायला, अरे असं बोलतेत, हे असं करतेत, आणि यांना विरोध करत नव्हतो कोणी. मी जाहीर अंगावरती घेतो यांना, कारण अन्याय करणाऱ्याला अंगावरच घ्यावं लागतं, अन्याय करणाऱ्याचा विरोधच करावा लागतो तरच संपतं. छत्रपती शिवरायांनी, वीर महाराणा प्रतापांनी हे शत्रू मोडून काढले, तोडून काढले, कापून काढले.
असं अन्यायाच्या विरोधात लढावंच लागतं. मग त्या भगतसिंग असतील, ते स्वातंत्र्य सैनिक असतील, सगळे आपले बॉर्डरवरचे फौजी असतील, अन्यायाच्या विरोधात लढावंच लागतं. तसं मी फक्त माझ्या समाजावर 60-70 वर्षापासून अन्याय होतो हे कुणी बोलून दाखवत नव्हतं, मी बोलून दाखवलो. लोक सहन करायचे, मी म्हणतो सहन नाही करायचं, कोणावर अन्याय करायचा नाही.
ते पुढे असंही म्हणतात की जर ओबीसीच्या नेत्यावरून गुन्हे दाखल सरकार करत असेल तर सरकार भेदभाव का करत आहे?
भेदभाव कुठं करताय?
तायवाडे म्हणणं आहे की ओबीसीच्या नेत्यांवर गुन्हे दाखल केले जातात, तुमच्यावर का नाही?
अरे तुम्ही वागताच तसे. आतापर्यंत तुम्ही जाती तेढ ओबीसीच्या नेत्याला करायची गरजच नव्हती. एक तर ओबीसीचे नेते नाही, ते तुम्हाला क्लिअर सांगतो, हे जातीचे आहेत आणि ठराविक थोडे थोड्या जातीचे लाभार्थी टोळीचे आहेत, हे जातीचे पूर्ण जातीचे सुद्धा नेते नाहीत. आणि जसं मी म्हणायला लागलो ना 8 दिवसापासून हे जातीचे नेते नाही, ओबीसीचे नेते नाहीत, ते मला म्हणायला आता जसं आम्ही म्हणतो का तसंच म्हणतात ते छगन भुजबळ. मागं मागं कवापासून त्याला शेपूट धरून चालायला सवय लागली काय माहीत. हा मोर्चा काढला की ते मोर्चा काढणार, म्हणजे ही जी सवय आहे यांची, ह्यो जातीय तेढ यांनी निर्माण केला म्हणून यांच्यावर गुन्हे होणार दाखल होणारच ना. आम्ही केला का? आम्ही काय बोललो का आधी? गॅजेट विषयी कोण बोललं? मराठ्यांच्या अवलादीविषयी कोण बोललं? तुम्ही. आमचं शांततेत आंदोलन आंतरवाली सुरू आहे. कृष्णा भाऊ, तुम्ही अंबडला येऊन शिया दिल्या, तुम्ही अंबडला येऊन तलवारी काढायच्या भाषा केल्या, सुरुवात कोणी केली? आमचा काय दोष? मी चूक, मी बघ, मी माझ्या मराठ्याला सांगतो आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्या राज्यालाही सांगतो, माय बापा, मी अगोदर कधीही कोणाला बोललेलो नाही. मी हे बोलल्याच्या नंतर बोललेलो आहे आणि बोलले मी सोडणार नाही, मी बोलणार, कारण माझ्या समाजावर कोणी अन्याय केला मी सहन करू शकत नाही आणि मराठ्यांनी सुद्धा इथून पुढं करायचा नाही. काय मतदानासाठी मार खायचा का खाली माना घालून जगायचं? काय काही गरज नाही मताची, तुपलं मतदानच नको म्हणा आम्हाला. एवढी एवढीशी टोळी ती लाभार्थी टोळी परळीची,
पण तायवाडे हे बी म्हणतात की मी काय भांडे घासत बसलो नाही, मी ओबीसी नेत्यांच्या पाठीशी उभा राहील.
आणि मग तुम्हाला कोण म्हणलं खाली बस, बाबाच राहा म्हणा.
बरं, आपलं शेतीशी संबंधित आंदोलन, त्याच्यामध्ये काय मुवमेंट, कशी भूमिका?
नाही, आणखीन नाही ठरलं. दिवाळीच्या नंतर राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या संघटनेची, शेतकऱ्यांची, तज्ज्ञाची बैठक घेऊन पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे. कारण ते आंदोलन खूप मोठं असणार आहे, खूप ऐतिहासिक आंदोलन असणार आहे आणि निर्णायक आंदोलन असणार आहे ते, की शेतकऱ्याला न्याय देऊन द्यायचं, त्याशिवाय मागे सरकायचं नाही. खूप टोकाचं आंदोलन होणार आहे ते. ते शांततेत होणार आहे पण खूप टोकाचं होणार आहे. त्यामुळं आता बैठक झाल्याच्या नंतर सगळं सविस्तर आपण त्याच्यावरती ठरवू.
तुम्ही ते राहुल गांधींवर काल मेळाव्यात टीका करता, काय कारण आहे की तुम्ही काँग्रेसच्या एका वरिष्ठ नेत्यांवर टीका करता? काय?
आणि काँग्रेसचं काय कारण आहे मराठ्यांना आरक्षण देऊ नका म्हणायचं? काय कारण आहे? एकावरचे कुठं गेले? मला वाटतं धानोरकर काय फक्त एक आलतं झालता ना बिमोड सगळा. मराठ्यांमुळं नवी संजीवनी मिळाली, सीटं निवडून आले, माझं का लगेच लागले का मराठ्यावरच वरटंगडी करून उतायला? इथं सुट्टी नाही भाऊ. हो, इथं मराठ्यांनी तुम्हाला बळ दिलं आणि त्याच मराठ्याच्या विरोधात जाणार. अरे हे इतके स्वार्थी आहेत ना, आता आमच्या लक्षात यायला लागलं. या लय इतके हे काँग्रेसचे काही लोक, काही त्यांच्यात खूप चांगले आहेत. तिकडं देशमुख येतं, इकडं पृथ्वीराज चव्हाण साहेब येतं, थोरात येतं, इकडं लय येतं, चव्हाण येतं, इकडं काळे येतं, तिकडं रणजिताई येतं, परत पाटील येते, लय येत त्यांच्यात. ते नाना पटोले येतं, त्यांच्यात खूप चांगले येतं. ते सुशीलकुमार शिंदे येतं, तिकडं ते विशाल पाटील आणि ते येतं, तिकडं कदम घराणं आहे, त्यांच्यासुद्धा खूप चांगले चांगले लोक आहेत. नाही असं नाही ना, ते बागवे येतं, खूप चांगले चांगले लोक आहेत त्यांच्यात. ते काय कमी आहेत का? खूप मोठाले घराणे आहेत. ते नाही उपकार विसरत, हे लय उपकार विसरत आहेत. यांना फक्त एकदा यांचं झालं ना, निवडून आलं ना, हे ओबीसीचे म्हणून नेते आहेत ना, हे असलेच आहेत, हे फक्त वापर करून सोडून देणार. अहो यांच्यासाठी किती दुश्मन झाल्यात लोकांच्या. आणि हे म्हणतात याच्यामुळं झालं का काँग्रेस मोठं, त्याच्यामुळं झालं का? काय यांना मुसलमानांनी मतदान नाही केलं का? दलितांनी मतदान नाही केलं का? काय वेळ आहे आज मुसलमानावर? दिलं का वाऱ्यावर सोडून या काँग्रेस आणि बेसरामानी? जातात का मुसलमानाच्या मदतीला हे काँग्रेस आणि बेसराम? आणि लोकांना सांगते शानफाना.
तुम्हाला काँग्रेसचा राग आहे की नेत्यांचा राग आहे?
अहो हे नेते तसलेच आणि ते आता पक्ष तसलाच म्हणावं लागेल ना. मग म्हणायचं नव्हतं तर वेळ आली. जसं की आम्ही मागं सांगितलं भाजप चांगलं आहे, काही नेते खराब आहेत, तसं आता हे काँग्रेसच खराब आहे म्हणायची वेळ येऊ नये आमच्यावर, म्हणजे झालं. अहो इतकं इतकं विदूषक आणि इतकं अविचारू वागायचं आणि मराठ्याच्या विरोधात काँग्रेसने जायचं, इथं बिमोड करून टाकते ना सगळा. आणि काय गरज आहे त्यांना त्या राहुल गांधीला सांगायची की मराठ्याच्या विरोधात बोल म्हणून? त्या नागपूरच्या वडेट्टीवार साहेबाला काय केलं मराठ्याच्या पोरांनी त्या वडेट्टीवारचं? कशामुळे विरोध करतो आरक्षणाला? काय कारण आहे? मी पण तो आता या पुढच्या आठवड्यात दिल्लीला चाललो. मीही वकिलांची बैठक घ्यायला लागलो तिथल्या तज्ज्ञाची मोठी. बघतो ना 94चं GR कसं काय चॅलेंज होत नाही. तुम्ही आमच्या मागं लागता का?